बातमी Bhaskar Jadhav यांच्या संदर्भातील. अजूनही विरोधी पक्षनेतेपदासंदर्भात निर्णय घेतलेला नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून देखील निर्णय होत नाहीये. जाधव यांनी म्हटलं, विरोधी पक्षनेतेपदाची मविआकडून माझं नाव सुचवण्यात आलेलं आहे, असं वक्तव्य Bhaskar Jadhav यांनी केलंय.
महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या वतीनं आणि तिन्ही पक्षांच्या संमतीनं विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा याकरता माझं नाव देण्यात आलेलं आहे. माझ्या पक्षातर्फे पण आणि आमच्या सहकारी पक्षांनी देखील त्याला सहमती दर्शवलेली आहे. आणि केवळ सहमती दर्शवली अशातला भाग नाही, तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे.